सिल्लोड येथील मुस्लिम समाजाने काढलेल्या आक्रोश मोर्चाला प्रचंड असा प्रतिसाद. तर हा मुस्लिम समाजाचा आक्रोश मोर्चा नेमका कुणाच्या विरोधात होता? मंत्री अब्दुल सत्तारांच्या विरोधामध्ये होता की वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराजांच्या विरोधात होता? ही बातमी आहे सिल्लोड प्रतिनिधी संजय दांडगे यांच्याकडून. इस्लाम धर्माचे धर्मगुरू प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल अवमानजनक वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराजांचा निषेध करीत त्यांच्यावर त्यांना कठोर शासन करण्यात यावे या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी सिल्लोड शहरात अल्पसंख्याक संघर्ष समितीच्या वतीने मुस्लिम आक्रोश मोर्चा काढण्यात आला. अल्पसंख्याक संघर्ष समिती सिल्लोड सोयगावच्या वतीने सिल्लोड शहरात रामगिरी महाराजांच्या निषेधार्थ व वक्फ बोर्ड बरखास्तीचे बिल रद्द करावे या प्रमुख मागण्यांसाठी मंगळवारी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला सिल्लोड सोयगाव तालुक्यातून मुस्लिम समाजाने उत्स्फूर्तपणे मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रचंड प्रतिसाद दिल्याने मोर्चा यशस्वी झाला. मोर्चाची सुरुवात जामा मस्जिद परिसर शिवरायांच्या पुतळ्यापासून करण्यात आली. मोर्चा सरकार व रामगिरी महाराजांच्या विरोधात घोषणा देत भगवान महावीर चौकात पोहोचल्यावर मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. नेमका हा मोर्चा कोणाच्या विरोधात होता? मंत्री अब्दुल सत्तारांच्या विरोधात होता की मोहम्मद पैगंबर प्रेषित यांच्या विरोधात अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराजांच्या विरोधात होता? कारण आक्रोश मोर्चामध्ये घोषणा रामगिरी महाराजांच्या बरोबर मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधामध्ये सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणात दिल्या जात होत्या. मुस्लिम समाजाचा मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधात सुद्धा मोठ्या प्रमाणात या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून रोष पाहायला मिळाला, हे मात्र तेवढेच सत्य आहे. या मोर्चाचं सभेत रूपांतर होऊन आक्रोश मोर्चाला उपस्थित असलेले मुस्लिम समाजाचे सामाजिक कार्यकर्ते व धर्मगुरू हे काय म्हणाले काय ते आपण पाहूयात.
जहाँ कुछ भी इस्लाम पे, समाज पे बात आती है, वहाँ पे नेवते नहीं भेजे जाते. जिसका जमीर जिंदा होता है, वो खुद ब खुद चलकर आगे आता है. या ठिकाणी सिल्लोडच्या तमाम मुस्लिम समाजाचा धन्यवाद देतो की तुम्ही सर्व जिंदादिल आहात आणि भारतीय संविधानाचा कलम 14, मूलभूत हक्क, राईट टू इक्वॅलिटी, या संविधानापुढे सर्वांना समान अधिकार हा भारतीय संविधानाने दिलेला आहे. या ठिकाणी आता सय्यद साहेब सांगत होते की पोलीस प्रशासनाने हे केलं, ते केलं. आणि या देशाचा बाप फक्त भारतीय संविधान आहे आणि संविधानाने अधिकार दिलेला आहे हे मोर्चे काढण्याचा, आंदोलन करण्याचा. रामगिरी गुरु नारायणगिरी.
रामगिरी गुरु नारायणगिरी या स्वयंघोषित हरामखोर व्यक्तीने आमचे प्रेक्षक, आमचे प्रेषित हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याविषयी वक्तव्य केलं. त्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि पोलीस स्टेशन सिल्लोड शहर आणि ग्रामीण यांना विनंती करतो की भारतीय दंड संहिता कलम 199, कलम 192, कलम 206, कलम 306, कलम 202 या अंतर्गत या हरामखोराला जेल. प्रत्येक वेळेस मुस्लिम समाजावर हल्ले. अरे, मुस्लिम समाजाला काय गांडू समजलं का? मुस्लिम समाज कायम शांततेच्या मार्गाने हजरत हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी दिलेल्या शांततेच्या मार्गामधून आपण प्रत्येक वेळेस प्रोटेस्ट करत असतो. आता मुस्लिम समाज हल्ले सहन करणार नाही. त्याच्या बुडात दम असेल त्याने समोरून वार करा, जर मागून वार करा तर इस्लामची शिकवण 313ची आम्हाला सुद्धा आहे. ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. आम्हाला भारतीय संविधानाने दिलेले अधिकार, आमचे फंडामेंटल राईट्स, IPC section कलम हे सर्व मुस्लिम समाजासाठी आहे. मुस्लिम समाजाच्या लोकांना तुम्हाला एक होण्याची गरज आहे. तुमच्यासाठी कोणी येणार नाही. हमारे वास्ते कोई नबी आने वाला नहीं है. हम सबको एक होना पड़ेगा, जमीन पे आना पड़ेगा और जमीन की ये तादाद हमको लड़ना पड़ेगी. ये भारतीय जनता पार्टी, ये RSS, ये हाफ चड्डी वाले हमको सिखाएंगे, हमको सिखाएंगे. अरे, खुद धोना नहीं आती और हमको धोना बोलते हैं. समस्त सिल्लोडवासियांचा जास्त वेळ घेणार नाही. ज्या कुठे मुस्लिम समाजावर अन्याय अत्याचार होईल त्यावेळेस समस्त मुस्लिम समाज हा रस्त्यावर येईल आणि जर त्या रामगिरीला अटक झालं नाही तर यांनी ते नावं घेतले या पोस्टरवर, पण यांची एवढी लायकी नाही आहे का मी एक इस्लामचा धर्म, इस्लामचा एक शिष्य या नात्याने मी या पोस्टरवर यांची लायकी नाही आहे की मी त्यांचं नाव माझ्या तोंडातून घेईन. आमच्या नबीची शिकवण आहे, आमच्या इस्लामची शिकवण आहे की शांततेच्या मार्गाने इस्लाम धर्म हा ज्यावेळेस हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने ज्यावेळेस आपल्यापर्यंत कलिमा पोहोचवला, ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जब भी हमारे नबियों को जंग करना पड़ी थी, जब भी हमारे सहाबा ने अपना खून बहाया था और जहाँ भी 1857 का किसी को भी बताया, वहाँ पे हमारा अशफाकुल्ला खान भी हमारे मौजूद थे, हमारे फातिमा शेख भी मौजूद थी. लेकिन आज इतिहास के जरिए में हमारे मुस्लिम समाज को दबाने का काम कर रहे हो. हमारा मुस्लिम समाज अब दबने वाला नहीं है. हमारे मुस्लिम समाज को आगे आना पड़ेगा, समाज के वास्ते लड़ना पड़ेगा, हमारे धर्मगुरु की बात को पकड़ के हमको आगे आना पड़ेगा. यावेळेस जास्त वेळ घेणार नाही. आयोजकांनी मला 5 मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्य आहे. नाहीतर अच्छे अच्छों की धज्जियां उड़ाना हमारे बूढ़ में दम है. त्यानंतर थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक बार पूरा ताकत से आवाज आना, पूरा सिल्लोड से आवाज आना. नारे तकबीर, नारे तकबीर, नारे तकबीर. आप सब लोग का शुक्रिया, आपने सबने मुझे सुना, शुक्रिया.